काय झालं? गाड्या सुटल्या. 30 सुटला या मैदानातील भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध मैदान कोंडावळेकरांचं आणि या कोंडावळेकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 30 पळतोय. कोण होतोय 30 मध्ये सेमी साडी पात्र. दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
याला म्हणायचं ड्रायव्हर आणि याला म्हणायचं बैल. शेवटच्या क्षणापर्यंत निकालापर्यंत मागं पळत होता आणि निकालात निकाल घेतला की काय.
एकदा चला 31 ते 37 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या. 31 ते 37 शेवट. एकदा पटपट पटपट गाड्या मैदानात उद्या. अलाराम काका, अलाराम वाजवा, अलाराम वाजवा. जादू ड्रायव्हर 31 मध्ये वीरा आणि मनेश.